देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला बजेट हा सर्वसमावेशक आणि रोजगार वाढविणारा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी यांनी व्यक्त केलं.
देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मंगळवारी संसदेत सन 2024 ते मार्च 2025 पर्यंतचा पूर्ण अर्थसंकल्प सादर केला. त्यांचा हा सलग सातवा अर्थसंकल्प आहे. यामध्ये फेब्रुवारी 2024 मध्ये मांडलेल्या अंतरिम अर्थसंकल्पाचा समावेश आहे. देशातील युवा, स्टार्टअप, महिला सूक्ष्म उद्योजक, मुद्रा लोन, पाणीपुरवठा, घनकचरा व्यवस्थापन, पायाभूत सुविधा, कृषी, शिक्षा, आरोग्य तसंच ग्रामीण भागातील रस्ते, रेल्वे वाहतूक, जलवाहतूक, पर्यटन, रोजगार वाढीसाठी विशेष तरतूद करण्यात आली आहे. दरम्यान सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी यांनी या अर्थसंकल्पाचं स्वागत केलं. हा बजेट म्हणजे नवनवीन बदल आणि रोजगार वाढवण्याकरिता प्रयत्न करणारा अर्थसंकल्प असून विकसित भारत ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून हा बजेट सादर केल्याचं राजू राठी म्हणाले. मुद्रा लोनची मर्यादा 20 लाख केली असून PM आवास योजनेसाठी 10 लाख कोटींची तरतूद करण्यात आली असून याचा फायदा सोलापुरातील गृहप्रकल्प नगरला मिळेल असंही राजू राठी म्हणाले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या विचाराला धरून महिलांसाठी मोठ्या तरतूद केल्या आहेत, युवकांसाठी तरतूद केल्या आहेत आणि आदरणीय पंतप्रधान कायम इनोव्हेशनबद्दल बोलतात आणि रिसर्चबद्दल बोलतात, त्याच्यासाठी ती तरतूद केलेली आहे. रक्षा विभागाला रेकॉर्ड ब्रेक असे पैसे त्यांनी दिलेत, ग्रामविकासला दिले आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना अटल बिहारी वाजपेयीच्या काळात होती, तीच योजना आता परत आणली गेली आहे, तर त्याचा एक मोठा फायदा होईल. आज उत्तराखंडामध्ये अनेक ठिकाणी बघितलं आपण, केदारनाथ बद्रीनाथ यात्रेला जाताना इव्हन आपल्या महाराष्ट्राचे 2 लोक बी काल गेले, तर तिथं मोठ्या प्रमाणात डोंगरी कोसळून अपघात व्हायला लागले, तिथं रिफॉर्मसाठी पैशाची गरज होती, तिथं केलेली आहे. म्हणजे एकंदरीत सर्व गोष्टीला चारी बाजूने विचार करून या अर्थसंकल्पात मांडण्यात आलं आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो.